नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिनकर नागरे, श्री विघ्नहर्ता ॲग्रो सर्व्हिसेस वझर बुद्रुक व AGRI.CAUSE YouTube चॅनलमध्ये सर्व शेतकऱ्यांचे स्वागत करत आहे. आज मी आलेलो आहे वझर बुद्रुक येथे आणि मी काही फवारण्या वगैरे दिलेल्या होत्या कांद्यासाठी. तर अशा प्रकारे हा कांदा आहे इकडे आहे आणि त्या साईडला कॅमेरा घुमव थोडं, हा एक कांदा आहे. तर शेतकऱ्याला म्हणजे थोडक्यात त्यांना कसं वाटलं काय आहे, तर त्याच्याबद्दल मी थोडी माहिती विचारणार आहे. प्रथम राम राम.
राम राम.
तुमचं नाव सांगा एकदा.
शामराव साहेबराव मत्ते, राहणार वझर, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.
बर, आता आपण सुरुवातीपासून यांची जी औषधाची ट्रीटमेंट आहे ती माझ्याकडेच आहे ना?
हो, सुरुवातीपासून.
म्हणजे बाहेरून कुठून फवारणी वगैरे घेतलेली नाही?
नाही नाही,
बाहेरून कुठून फवारणी घेतलेली नाही. तर किती फवारण्या झाल्या आपल्या?
तुम्ही गॅरंटी दिली होती म्हणून सुरुवातीपासून तुमच्याकडूनच घेतल्या शेवटपर्यंत.
बरं बरं बरं. हो, तर सगळ्या फवारण्या किती झाल्या?
हो. 3 ते 4 फवारण्या झाल्या.
4 फवारण्या जे झालेले.
पाचवी करायची होती पण तुम्ही म्हणले काय गरज नाही, त्याच्यामुळं काही केली नाही.
बरं, हां, हो, बरं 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 बरं.
हो.
आता हे जे क्षेत्र होतं आपलं कांदा लागवडीचं, तर हे किती एकर होते?
हे 1 एकर जवळपास होतं, 1 एकर जमीन.
1 एकर म्हणजे ह्या पट्ट्यामध्ये जे घेतलेलं होतं जवळपास, बरोबर आहे.
हो, हे एक पट्टा एक जागी. हो.
तर आता तुम्हाला हे 2 गंज अगोदर आपण दाखवलेले ते अंदाजित किती क्विंटल पर्यंत असं तुम्हाला वाटते?
हे 140 ते 50 क्विंटल जवळ होतं.
बरं, म्हणजे 140 ते 50 पर्यंत, म्हणजे तुम्ही समाधानी आहात समजा.
हो, समाधान.
कांदा चांगला आहे, साईज वगैरे चांगली आलेली आहे.
नंबर 1 कांदा निघाला.
हा, साईज एकदम व्यवस्थित आहे पहा आणि कलर पण व्यवस्थित आहे.
हे साईज आपला नंबर 1.
चालतंय मग, तुम्ही समजा आमच्या सर्व्हिस बद्दल याच्याबद्दल समाधानी आहात.
हो हो, समाधान.
चालतं, धन्यवाद.